लक्षात आलं का, मी आज आणि एक दुसरा ड्रेस घातलेला आहे. म्हणजे आधीचा जो ड्रेसचा लॉट होता तर सगळा आता इस्त्री करून, घडी घालून इस्त्री करून वरती लॉफ्टला ठेवून दिलेला आहे. आणि आता हा सगळा नवीन लॉट काढलेला आहे ड्रेसेसचा. तर म्हटलं चला एक बागेत चक्कर मारूया, कारण पावसाळ्यामध्ये बागेचं एक प्रचंड सौंदर्य वेगळंच असतं. सुंदर सुंदर सुंदर, पुन्हा हे सौंदर्य मिळत नाही. काही वेळेला असं वाटतं की बापरे, एवढं प्रेम करतो ह्या बागेवर, एवढं प्रेम करतो, खूप जास्त प्रेम करतो. तर आज आता ही एवढी फुलं फुलली होती, मी संध्याकाळी दाखवीन बरं का ही फुललेली फुलं तुम्हाला. खरं तर आता अजिबात झाडाला म्हणावं तसं आता वरचा हा फुलोरा सगळा टपकून गेलेला आहे. सगळी फुलं आता कमी झालेली आहेत बरं का, म्हणजे कालपासून एकदमच सगळी फुलं कमी झाली आहेत. तर तुम्हाला दाखवते की ही उगाच चार मोगऱ्याला कळ्या दिसायला लागलेत. पूर्ण मोगरा आता no full at all, no full at all. आता ओन्ली हीच फुलं आहेत, म्हणजे चांदणी, चांदण्यांची फुलं तेवढी आहेत, दिवस रात्र दिसत असतात ती अशी. आणि वा, सुगंध सुगंध पसरलाय, सुगंध पसरलाय. तर आता ही सगळी पावसाळ्यातली फुलं, हे बघा, हे असे हे ना किडे असतात आणि मग ते चावतात, सगळ्या फुलांच्या आत असतात किडे, अगदी ह्या फुलाच्या आत सुद्धा किडे असतात. लहानपणी खूप घालायचो असा आम्ही ह्याचा गजरेक, आदल्या दिवशी त्या कळ्या गोळा करायच्या, पण नंतर जसं जसं समजायला लागलं तसं ते कळ्या गोळा करायला नको वाटायला लागलं. मग दुसऱ्या दिवशी फूल फुलं काढायची, मग ते गजरा करायचा. छान छान मस्त वाटायचं लहानपणी वाटायचं, पण ते डोकं पण खूप खाजायचं. आज आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार होते अगदी खास, की आजचा तुम्ही माझा व्हिडिओ बघितलात. आजचा म्हणण्यापेक्षा आता हा वेगळा आहे, पण मी एक माझा व्हिडिओ बघितलात तुम्ही, की त्याच्यामध्ये मी मला असं वाटलं होतं खरं तर तो व्हिडिओ टाकावा की नाही, व्हिडिओ टाकावा की नाही असं मला फार वाटलं होतं बरं का. आणि खूप घाबरत घाबरत टाकला होता मी, की कुठं मला असं वाटलं की त्याच्यामुळे माझ्या मिस्टरांचं मन दुखवेल का, किंवा आमच्या नातेवाईकात काहीतरी निगेटिव्हिटी पसरेल का, माझ्या मुलांना सुनांना काय वाटेल मी असं काहीतरी लिहिलं, व्हिडिओज पोस्ट करत असते.
पण आणि म्हणून मी तो व्हिडिओ पोस्ट करावा की नाही, पोस्ट करावा का नाही खूप विचार करत होते. म्हटलं डिलीटच मारून टाकूया, नको बाई आपण असं कसं काय लिहू बोलू शकतो. पण जसं जसं मला असं लक्षात आलं की नाही, ह्या सगळ्याच बायकांच्या भावना आहेत आणि ह्याच्यात वाईट काहीच नाही आहे. हे जीवन आहे, हे आयुष्य आहे आपलं. म्हणजे काय सोशल मीडियाचं लाईफ नाही आहे, गुडी गुडी नुसतं असं छान छान नाचायचं वगैरे असं, तर असलं काही आपलं लाईफ नाही आहे. गळ्यात गळे घालायचं, प्रेमाने बोलायचं एकमेकांशी, नुसतंच फक्त हं ओन्ली प्रेम, ओन्ली प्रेमाने बोलायचं, असलं काही लाईफ नाही आहे. आयुष्य तसं नसतं. उलट आपण ह्या अशा प्रेमळ आपल्याला असं वाटतात की ठीक आहे, लग्न झालेली जी कपल आहेत त्यांनी प्रेमाचं दाखवलं किंवा छान राहतायत दाखवलं तर मला त्याच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही आहे. पण जे लग्न झालेलं नाही आहे परंतु जे प्रेम दाखवत आहेत, म्हणजे सोशल मीडियावरती त्यांनी एक काहीतरी छोटंसं ह्या यूट्यूबसाठी एक छोटंसं घर घेतलेलं आहे, तिथे छोटासा एकाच रूममध्ये एका बाजूला स्वयंपाक म्हणजे किचन कट्टा सुंदर सुंदर, एक एका बाजूला बेड, एका बाजूला एक, असं वेगळं वेगळं ठेवलेलं आहे. परत ज्यांची सुंदर सुंदर घरं आहेत त्यांनीसुद्धा यूट्यूबसाठी असं पत्र्याचं वगैरे घर आपल्याच घराच्या आउट हाऊसला केलेलं आहे. काही जण नवरा बायकोसुद्धा नाही आहेत आणि म्हणजे ॲक्टर्स आहेत ते थोडक्यात, म्हणजे ॲक्टर्स बनलेत यूट्यूबसाठी आणि तेवढ्या दहा पंधरा मिनटासाठी एकत्र येतात. एक तर कपल, काल मी एक व्हिडिओ बघितला आहेत, बावीस तेवीस वर्षाचा मुलगा आहे, एकोणीस वीस वर्षाची मुलगी आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही दो आमच्या दोघांचंही चॅनल आहे आणि एक मी आम्ही काय इंस्टाग्रामवरनं हल्ली एकमेकांना लोकं भेटत असतात. आम्हाला इंस्टाग्राम काहीच माहीत नाही, म्हणजे मी इंस्टाग्राम एकदाही बघितलेलंच नाही आहे, उघडलंसुद्धा नाही आहे. तर इंस्टाग्रामवर लोकं एकमेकांना भेटतात, एकमेकांना मेसेज करतात आणि म्हणतात की आपण एकमेकांच्या सोबत व्हिडिओ तयार करूया का, आणि मग त्यासाठी मग ॲक्टिंग करतात. मग त्यासाठी काही वेळेला एकत्र राहायलाही लागतात आणि दाखवतात की ते नवरा बायकोच आहेत वगैरे वगैरे. घरातले सुद्धा असंच दाखवतात की ते फॅमिली आहे. पण जेव्हा एखादा इंटरव्ह्यू देतात त्यावेळेला ते सांगतात की नाही, आम्ही फॅमिली नाही आहे, आम्ही यूट्यूबसाठी, सोशल मीडियासाठी, आमच्या ह्या चॅनलसाठी रील्स करण्यासाठी आम्ही ही ॲक्टिंग करतो आहे आणि जे काय आम्ही करतो आहे ते स्क्रिप्टेड करतो आहे. तसंच आणि एक मला ते असं बघितलं आणि मग मला असं वाटलं की म्हणजे मी तुम्हाला ह्याविषयी नेहमीच बोलत असते, बरेचसे विषय मी असे घेत असते. मग जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी बघतो ना की प्रेमळ प्रेमळ, आनंदी आनंदी, तर आणि एकीने काय सांगितलं माहिती आहे का, की मी यूट्यूबमध्ये जॉब करते. तर मला वाटलं की काहीतरी यूट्यूबचं ऑफिस वगैरे आणि मग त्या ठिकाणी ती जॉब करत असेल काहीतरी. तर तिनं सांगितलं की नाही, एकांचं चॅनल आहे, खूप मोठं चॅनल आहे त्यांचं आणि ते अशा सेरीज करत असतात, जशा वेब सेरीज असतात तसं नवरा बायको किंवा अशा ऑफिसच्या असं काहीतरी एखादा प्रॉब्लेम घेतात आणि मग तसे ते छोटी छोटी नाटकासारखं बसवतात, किती एक दोन जेमतेम सात आठ मिनटाचं, आणि मग त्या ठिकाणी मी जॉब करते. म्हणजे ते कॅरेक्टर जे सांगतात ते आम्ही करतो. तर बघा आता किती किती पद्धतीने, आणि आपल्याला वाटतं हे सगळेजण खरेच आहेत. तर सोशल मीडिया आहे ते, त्यामुळे तिथलं जे प्रेम आहे, दिखावा आहे, हे खरं नाही आहे. खरं आयुष्य खूप वेगळं आहे आणि ते देख दाखवण्यासाठी खरं आयुष्य काय आहे आणि तरीसुद्धा खूप सुंदर आणि मस्त आहे, तर हे दाखवण्यासाठी मी बरेचसे डे टू डे लाईफमध्ये होणारे होणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या मी सांगत असते. एस्पेशली बऱ्याच वेळेला मी संसारात, कुटुंबात, नवरा बायकोच्यामध्ये जे होत असतं त्याबद्दलच मी जास्त बोलत असते आणि मी बायकांच्या बाजूने बोलत असते, कारण की मी स्वतः स्त्री आहे आणि त्यामुळे मी जास्त छान बोलू शकते, जास्त चांगलं मांडू शकते आणि म्हणून मी त्या पद्धतीने बोलत असते. तर कोणीतरी म्हणत असतं, काही काही वेळेला विचित्र विचित्र कमेंट टाकत असतात, मग आपण त्या डिलीट करत असतो, कारण की आपल्याला त्या नको असतात. म्हणजे एका पद्धतीने त्या व्हिडिओचं हे चालू असतं की सगळ्यांच्या मनात तो भरत असतो किंवा प्रत्येकजण त्याच्यावरती व्यक्त होत असतं आणि कोणीतरी येऊन काहीतरी खडा टाकल्यासारखं दुधात असं काहीतरी करत असतात. तर म्हणून तो आपण वेळीच त्यांना बाजूला करत असतो, काही वेळेला त्यांना ब्लॉक पण करून टाकत असतो. अशी मुद्दाम माणसं असतात. अर्थात हे सुद्धा आम्हाला माहिती आहे की यूट्यूबवरती काही कमेंट करणारी किंवा आपले जे सबस्क्राईब असतात, काही काही असतात ते खूप प्रेमळ असतात, ते आपल्यावर नुसतं प्रेम करतात, मस्त मस्त, म्हणजे आईने आपल्या मुलावर प्रेम करावं, मुलीवर प्रेम करावं तसं, म्हणजे निर्व्याज असं प्रेम, म्हणजे आम्ही काही केलं तरी ते तुम्हाला आवडत असतं. हे ह्याला हे निर्व्याज प्रेम मस्त, की त्या चॅनलवर प्रेम, त्या व्यक्तीवर प्रेम, एक आपला बंध निर्माण झालेला असतो, बॉन्ड निर्माण झालेला असतो. असे सबस्क्रायबर असतात. काही काही सबस्क्रायबर असतात ते नुसते टोचे, कावळा टोचे, नुसतंच येता जाता नुसतं टोचा मारायच्या टोचा मारायच्या, काहीच कारण नसतं त्यांना, काही व्हिडिओशी देणं घेणं नसतं. एक टायटल बघायचं आणि टोचे मारायचे, जरासं थोडंसं बघायचं आणि टो एक दोन चार कमेंट टोचा मारल्याच्या इकडं तिकडं टाकायच्या काहीतरी आणि पुढं जायचं. म्हणजे त्यांना व्हिडिओ बघण्याशी काही संबंध नसतो, त्यांचा आपल्याशी बॉन्डिंग नसतं, त्यांची निगेटिव्हिटी असते, त्यांच्या अंगातली जी भडास असते मनातली, म्हणजे आयुष्याबद्दलची, त्यांच्या कुटुंबाबद्दलची वगैरे वगैरे, ती ती तिथं काढत असतात. बाकी काही नाही, घरात संधी मिळत नाही म्हणून तिथं काढत असतात. हे असे काही सबस्क्रायबर असतात. आणि काही सबस्क्रायबर असतात त्यांचा काहीच त्याच्याशी देणं घेणं नसतं, आपलं सहज एक आहे टाईमपास म्हणून बघत असतात. आणि एक सबस्क्रायबर असतात की त्यांना खरंच काहीतरी हवं असतं.
किंवा यूट्यूबवर व्हिडिओजमधून त्यांना काहीतरी माहिती हवी असते आणि ती गोळा करण्याच्या दृष्टीने ते बघत असतात. तर असे बऱ्याच प्रकारचे सबस्क्रायबर्स असतात. ऑल सबस्क्रायबर्स आर welcome आणि काही हरकत नाही. छान, तुम्ही मस्त असंच निरनिराळ्या पद्धतीच्या कमेंट करत जा, प्रेम करत जा. कधी ह नको वाटत असेल त्यावेळेला स्किप करत जा. पण काही वेळेला व्हिडिओचा मोटिव्ह काय असतो किंवा मी कशासाठी व्हिडिओ केलेला असतो, तर हा व्हिडिओ काही मी नुसतंच बऱ्याच वेळेला टाईमपास म्हणून करत नसते, तर पुढच्या पिढीला आपल्याला काहीतरी त्यातून मिळेल <clears throat> म्हणून तो मी व्हिडिओ करत असते. काही संसार त्यानं वाचावेत असं मला वाटत असतं. काही मुलींना त्यातनं, मुलींना मुलांना त्यातनं काहीतरी मोटिवेशनल, इन्स्पिरेशनल मिळावं असं मला वाटत असतं. काही स्त्रियांना स्वतःची <clears throat> स्वतःच्या जगण्याबद्दल काही जणी खूप सॅड असतात, तर त्यांना आयुष्य हे सॅड नाही आहे, तर आयुष्य हे खूप सुंदर आहे हे दाखवण्यासाठी माझे व्हिडिओज असतात. तर असेच काही व्हिडिओज मी घाबरत घाबरत टाकलेले असतात आणि ते तुम्ही खूप उचलून धरता आणि माझ्या लक्षात येतं. <clears throat> थोडी फोडणी शिल्लक आहे, ती आता आज मला संपवायला पाहिजे, थोडीशीच आहे. आणि माझे पोहे पण संपलेले आहेत. तर तुम्हाला मी दाखवते हे पातळ पोहे, अगदी पातळ बघा, अगदी पातळ. हे कांदे पोहेवाले पोहे नव्हे, पिशवीतनं डायरेक्ट डब्यात. आणि माझ्याकडे इथे तयार फोडणी होती, ही ही सगळी कालवून याच्यात घातली. ही बघा फोडणी, शेंगदाणे असलेलीच माझ्याकडे फोडणी असते, तुम्हाला माहिती आहे ना, कढीपत्ता वगैरे घातलेली. तर आता आपण काय करणार आहोत, तर पोहे लावणार आहोत. याला म्हणायचं पोहे लावणे, लावलेले पोहे असंच त्याला नाव आहे बरं का. तिखट, हळद सुंदर लागते, सुंदर बरं का. तुम्ही म्हणता म्हणून चिमटभर आज मी साखर पण घेतली बरं. साखर तुम्ही म्हणता ना, आहे पिठी साखर, पण आता समोर ही साखर होती म्हणून चिमटभर साखर. आता थोडंसं मीठ, मीठ हे सगळं डब्यातच ठेवणार आहे म्हणून डब्यातच लावलं आहे मीठ. आणि हा थोडासा हिंग, कच्चा हिंग घालणार आहे वासाला बरं का. तुम्हाला माहिती आहे मी सगळ्या गोष्टी अशा अंदाजपंचे आणि होलसेल असं असतं माझं, मोजून मापून काही नसतं, अंदाजेच करायचं सगळं स्वयंपाक. हा माझा, ही माझी पद्धत तुम्हाला माहिती आहे. आणि आता ह्याच्यातच कालवते. आता हात काय माझा जाणार नाही खरं, हा असा हाताने कालवायचं असतं, पण ते हात काही जाणार नाही माझा ह्याच्यात, मला माहिती आहे, म्हणून मी हे असेच कालवते आहे.
जरा व्यवस्थित कालवते आणि तुमच्याशी परत बोलते. आता हे असेच पोहे उद्यापासून खायचे बरं का. आज आता रात्री लावून ठेवले, उद्यापासून खायचे, दोन दिवस पुरतील हे आपल्याला खायला. ह्याला तळायचे नाहीत, भाजायचे नाहीत, उन्हात ठेवायचे नाहीत, कुरकुरीत करायचे नाहीत, काही करायचं नाही, कळलं का? नुसते असेच, याला म्हणायचं लावलेले पोहे. फार सुंदर लागतात, फार. भुकेला तर उगाचच एक चार दाणे पोहे खाल्ले की भूक शमते, मस्त लागतात. सुंदर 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 सुंदर. चला, तेल सगळीकडे लागलं पाहिजे एवढंच, बाकी काही नाही. आणि आत्ता जरी हे असे पांढरट दिसले तरी उद्याला ते एकमेकांचं तेल एकमेकाला लागतं पोह्याचं उद्यापर्यंत, आणि मस्त पिवळे धमक होतात. त्याच्यात थोडंसं मेथकूट घालूया का आपण? आहे माझ्याकडे मेथकूट, इथेच कुठंतरी होतं, बघूया थांबा. हां, सापडलं सापडलं सापडलं. हे बघा, मेथकूट माझ्या मैत्रिणीनं केलेलं आहे, हे मस्त तिनं दिलेलं आहे. एखाद्या वेळेला मी करीन मेथकूट. मी साधारणतः मेथकूट कधी करते माहिती आहे का? गौरी गणपतीच्या वेळेला करते. मस्त मेथकूट. तर आता एक चमचाभर मेथकूट घालूया, मस्त लागतं चवीला, टेस्टी लागतं. तेल जरी जास्त झालं ना तरी मग मेथकूट घालायचं बरं का, म्हणजे तेल लगेच ओढून घेतं ते, डाळीचं पीठ असतं ना त्याला. आज काही जास्त झालं नव्हतं, मी चवीसाठी घातलं. हे बघा, मगाशी कसे पांढरट दिसत होते की नाही, आता ते एकमेकाचं तेल एकमेकाला लागलं म्हणून कसे लगेच रंग बदलला बघा त्यांनी. हे बघा, मस्त. उद्याला तर आणि सुंदर लाग दिसतील ते. आणि उद्यापासून खायचे बरं, आजच्या आज नाही खायचे ते. <laughs> वा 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 वा. चला झाकून ठेवून देऊया. सासूबाईंचा डबा, किती आठवण येते बघा सासूबाईंची. म्हणून ह्या अशा आठवणींच्यासाठी त्यांच्या आठवणी ठेवलेल्या आहेत, त्यांच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. छान वाटतं आठवण काढायला, त्या आहेत सोबत असं वाटतं माहिती आहे का.